सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारा ओबीसी आहे, त्याचं आरक्षण संपलेलं आहे आणि जरांगेंचं आंदोलन दुर्दैवानं यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. माझी सगळ्या लोकांना विनंती आहे, माननीय छगनरावजी भुजबळ असतील, पंकजाताई मुंडे असतील, दत्तामामा भरणे असतील, जयकुमार गोरे असतील, आमचे गोपीचंद पडळकर असतील, आमचे चंद्रशेखर बावनकुळे असतील, तुम्ही जर ओबीसीच्या बाजूने नाही उभं राहिला तर या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काला असं ना तसं आता संपलेलंच आहे ओबीसीचं आरक्षण. मी खूप जबाबदारीनं बोलतोय, महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. कारण या ओबीसीमध्ये माझ्या महाराष्ट्रामधला लीड करणारा, गावगाडा चालवणारा, व्यवस्था चालवणारा, गेल्या चारशे पाचशे वर्षापासून महाराष्ट्राची रणनीती ठरवणारा, उपजाऊ जमिनीची धारणा करणारा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापासून, कारखान्यांपासून, वेगवेगळ्या डी सी सी बँकांपर्यंत या महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रिये निर्णय प्रक्रियेमध्ये प्रमुख असणारा मराठा समाज जर ओबीसीमध्ये इन्क्लूड झाला, अजून पुढं आलेली नाही म्हणून विनंती करतो. ज्या दिवशी आम्ही शिंदे समितीचा अहवाल ॲज it is स्वीकारलाय असं म्हणून जे कोणी घोषणा करतील त्या दिवशी महाराष्ट्र बंद असेल. महाराष्ट्रामधली पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या इथल्या राज्यकर्त्यांचा कर.
जरांगे पाटलांची मोहीम फत्ते झाली आहे. ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीत आलाय. दोन कोटींच्याही पुढे मराठा बांधवांना फायदा झालाय. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पस्तीस कुणबी नोंदी सापडल्या आहेत. शिंदे समितीचा चौथा अहवाल सरकारला सादर झालाय. जरांगे पाटलांनी अशक्य ही शक्य करून दाखवलंय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगे पाटलांनी अशक्यही शक्य करून दाखवला. तर बावनकुळेसह भरणे आणि गोरेंना विधानसभेत जाण्याचा अधिकार नाही, ओबीसी आरक्षणावरून लक्ष्मण हाकेंचा हल्ला बोल. राज्य सरकारने जर जस्टिस शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर ओबीसी समाजाचा सर्वात मोठा विश्वासघात ठरेल असं मत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं. राज्य सरकारने जर जस्टिस शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला तर तो ओबीसी समाजाचा सर्वात मोठा विश्वासघात ठरेल असं मत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलं. याबाबत मुख्यमंत्र्यांनी तातडीने भूमिका स्पष्ट करण्याची मागणी लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे. यावेळी लक्ष्मण हाके यांनी ओबीसी नेत्यांना देखील फैलावर घेतलेला आहे. गावगाडा चालवणारा मराठा समाज जर ओबीसी मध्ये सामील झाला तर गावगाड्यातील बलुत्यांनी कुठं जायचं हा प्रश्न जर ओबीसी नेत्यांना विचारता येत नसेल तर तुम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याचा अधिकार नाही असं हाके म्हणालेले आहेत. मंत्री दत्तात्रय भरणे, मंत्री जयकुमार गोरे, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर आणि पंकजाताई मुंडे तुम्ही ओबीसींच्या मतांवर निवडून आलात याची तुम्हाला थोडी तरी जाण असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले पाहिजे असं लक्ष्मण हाके म्हणतात. मराठा समाजाला मागच्या दारातून ज्या पद्धतीनं ओबीसीमध्ये प्रवेश देण्याच्या हालचाली सुरू आहेत, हे गोरगरीब ओबीसी समाजाचं आरक्षण संपवत आहेत असं लक्ष्मण हाके म्हणतात. सर्वोच्च न्यायालयानंही मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याबाबत नकार दिलेला आहे. शासन थेट सर्वोच्च न्यायालयाचा आव्हान करत आहे असा इशाराही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेला आहे. शिंदे समितीचा अहवाल ज्या दिवशी सरकार स्वीकारेल त्याच्या दुसऱ्या दिवशी ओबीसी न्याय हक्कासाठी राज्यभरात आंदोलन सुरू करू असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. जर इतक्या नोंदी सापडून मराठा समाज ओबीसीमध्ये दाखल होत असेल तर गोरगरीब साडेचारशे जातीतील ओबीसी बांधव या सत्ताधारी मराठा समाजाशी स्पर्धा करू शकत नाही. त्यामुळे आता ओबीसींचं आरक्षण संपण्यात आहे असं हाके म्हणालेले आहेत. शिंदे समितीच्या अहवालानुसार राज्यात अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट कुणबी नोंदी सापडतात. त्याचा फायदा दोन कोटी कुटुंबांना होणार आहे. आतापर्यंत आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले आहेत. याबाबत मुख्यमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढणं गरजेचं आहे. याचं वास्तव राज्यासमोर आणि ओबीसी समाजासमोर मांडावं अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. जर असं होत असेल तर दुर्दैवाने मनोज जरांगे यांचं आंदोलन यशस्वी झालंय असंच म्हणावं लागेल. आज आपण हतबल झाल्याची भावना लक्ष्मण हाके यांनी बोलून दाखवली आहे. मनोज जरांगे यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेते भेटल्यानंतर आंदोलन जाहीर करतात, याचा काय गौड बंगाल आहे हे देखील मुख्यमंत्र्यांनी जाहीर करण्याची मागणी लक्ष्मण हाके यांनी यावेळेस केलेली आहे. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांचं आंदोलन यशस्वी झाल्याचं यावेळेस सांगितलेलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.